क्रांतिकारी संघर्ष सेनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ भोसले साहेब यांच्या आदेशानुसार उपाध्यक्ष विजयकुमार कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेशाध्यक्ष सोनूभाऊ ढावरे, राज्य कार्याध्यक्ष भगवानराव फासगे यांच्या उपस्थितीमध्ये राज्य सरचिटणीस अनिल मोहिते, माळशिरस तालुका युवक अध्यक्ष विशाल तुपसौंदर, माळशिरस तालुका संघटक संतोष ऐवळे, विजय लांडगे, माळशिरस शहर संघटक दीपक बेरलिंगे सचिव, सोलापूर जिल्हा सरचिटणीस संग्राम लांडगे, माळशिरस शहराध्यक्ष बल्ली कोळी, माळशिरस शहर उपाध्यक्ष संजय मदणे, माळशिरस शहर सहसचिव किरण तुपसैंदर, बाळासाहेब बागाव, सोलापूर जिल्हा सहसचिव नितीन बागाव, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अमित बागाव, माढा तालुका संघटक अकलूज शहराध्यक्ष नवनाथ साठे, सूरज बागाव, माढा तालुका उपाध्यक्ष हनुमंत उर्फ पप्पू पतंगे, माढा तालुका युवक अध्यक्ष खंडाळी शाखाध्यक्ष रोहित खंडाळे, समाधान साठे, माळशिरस तालुका सह संघटक वैभव पतंगे, माढा तालुका सरचिटणीस आनंद साठे, आडेगाव शाखा कार्याध्यक्ष यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. संघटनेने महिन्याभरात केलेले सार्वजनिक वैयक्तिक कामकाजाचा आढावा घेण्यात आला व इतर पदाधिकाऱ्यांचे मत जाणून घेण्यात आले व संघटनेचे पुढील वाटचालीबद्दल अधिक मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. प्रत्येक पदाधिकाऱ्यांच्या आरोग्य, आर्थिक, सामाजिक व प्रतिष्ठा कशा पद्धतीने मजबूत होईल यावरती प्रगल्भ चर्चा करण्यात आली. तसेच कार्यकर्त्यांची वैयक्तिक कागदपत्रे व विविध महामंडळांची व विविध घरकुल व इतर योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा व महाराष्ट्र शासन निर्णय व परिपत्रक यांची माहिती देण्यात आली होती. यावेळेस उपस्थित महादेव कोळी क्रांती सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक आंबा लावण, अमोलदादा भोसले, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष पुणे जिल्हा अध्यक्ष लल्लूभाऊ गायकवाड, इंदापूर तालुका संघटक योगेश मोहिते, सांगोला तालुका अध्यक्ष सुनीता कांबळे, माढा तालुका अध्यक्ष अक्षय खंडाळे, माळशिरस तालुका अध्यक्ष आनंद दळवी, इंदापूर तालुका अध्यक्ष बाबा मोरे, तात्यासाहेब भिसे, माढा तालुका सोशल मीडिया प्रमुख ॲडव्होकेट प्रियंका गायकवाड, नेहा गायकवाड, अभिषेक उर्फ बाला भोसले, समाधान साठे, विश्वजित पतंगे, अक्षय गायकवाड, सूरज मोरे, धनंजय कांबळे, शशिकांत पांढरे, संदीप जगताप, आर्या काळे, प्रेम पवार, अमित कावरे, चंद्रकांत खंडाळे, विशाल पवार, विश्वजित मोरे, रोहित खंडागळे, आकाश चव्हाण, हनुमंत पतंगे, शंकर माने, विशाल कुचेकर, आदित्य लांडगे, समाधान बागाव, रणजित मोरे, सुनील बागाव, अक्षय गायकवाड, आकाश खंडाळे, योगेश मोहिते, अमित बागाव, विशाल पवार, चैतन्य बिरलिंगे, प्रवीण कोळी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज क्रांती सेना महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेची बैठक अकलूज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
त्या बैठकीमध्ये विविध विषयावरती सविस्तर असं चर्चा, मंथन आणि प्रगल्भ असं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व आता ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या आहेत त्यांनी जोमानं आणि संविधानिक मार्गानं आपली कामं पार पाडायची आहेत. ज्या ठिकाणी कुठे कायदेशीर अडचण येईल त्यावेळेस आमचे प्रदेशाध्यक्ष सोनूभाऊ डावरे असतील, आता आमचे राज्य सरचिटणीस मोहिते भाऊ असतील, तसेच फाजगे फाजगे भाऊ असतील, तसेच आपले जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते यांच्या ज्या निवडी झालेल्या आहेत या सर्वांना पुन्हा एकदा मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपन्न व समाप्त झाला असं मी जाहीर करतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.